छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना unesco च्या जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालंय. राजगड, रायगड, त्याचबरोबर प्रतापगड, शिवनेरी या किल्ल्यांचा त्यात समावेश आहे. महाराष्ट्रातील 11 किल्ले आहेत. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूतील एक म्हणजेच जिंजी किल्ला.
समस्त महाराष्ट्र आणि शिवप्रेमी जगातील आपल्याबरोबर उभे राहिले त्यांची कृतज्ञता या ठिकाणी मी व्यक्त करतो.
सर, याच किल्ल्यांमध्ये जिंजीचा किल्ला देखील आहे तमिळनाडूमधला. ह्या ठिकाणी आपल्याला कळतं की महाराष्ट्राच्या बाहेर देखील मराठी संस्कृती आणि मराठी संस्कृती या निमित्ताने बघतोय. तर दुसरीकडे याच जे unesco कडून जो देण्यात आलेला संपूर्ण सन्मान आहे ते राखण्यासाठी गडकिल्ल्यांचं जे संवर्धन आहे ते त्याच पद्धतीने राखणं गेलं तेवढंच गरजेचं आहे, नाहीतर unesco आपल्याकडून ते काढून देखील घेऊ शकतं. या अनुषंगाने कशा प्रकारे पुढची वाटचाल असणार आहे आणि बाकीच्या किल्ल्यांसंदर्भात?
ज्या वेळेला आपण वर्ल्ड unesco कडे जातो त्यावेळेला संपूर्ण प्रस्ताव घेऊन जावा लागतो. आपण जे म्हणालात ते खरं आहे. जागतिक वारशाची जी काही मापदंड आहे त्या मापदंडातच आपल्याला या वैश्विक मूल्याला जतन, संवर्धन आणि सुशोभीकरण हे करायचं असतं, ते आपण करतो, तो प्रस्तावही आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र सरकार जिंजीच्या किल्ल्याचंही अगदी तामिळनाडूमधील त्या किल्ल्याच्या बाबतीत सुद्धा स्वतः निधी खर्च करेल. योजना तर आपण बनवली आहे, ती त्या ठिकाणी unesco समोर, आयकॉमॉस समोर मांडलीच आहे आणि त्या मानांकनाला लागणाऱ्या सगळ्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र सरकार करेल, अभिमानाने करेल, ताटमानेने करेल. मराठी माणसाचं, महाराष्ट्राचं, भारताचं नाक छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं कर्तृत्व त्याच पद्धतीने जपवणूक करेल, याची शाश्वती या माध्यमातून मी आपल्याला देऊ इच्छितो.
राज ठाकरेंनी तुमचं अभिनंदन केलेलं आहे.
साहेब, काही गड एक मिनिट, एक मिनिट टेंगडे, तो विषय आधी संपू द्या. साहेब, एक महत्वाची बातमीमध्ये आली होती की कॅबिनेटमध्ये एक प्रस्ताव आला होता की वर्ल्ड हेरिटेज जे गड किल्ले आहेत तिथे संवर्धनासाठी आपण राज्य सरकार केंद्राकडे मागणी करणार आहोत आणि ते गड किल्ले राज्याच्या अखत्यारीत घेऊन त्याच्या संवर्धनासंदर्भात आपण हालचाली करणार होतो. नेमकं त्याचं कुठपर्यंत आलेलं आहे? प्रस्ताव तसा गेलाय का केंद्राकडे आपल्याकडे?
दोन विषय वेगळे आहेत.
हा.
महाराष्ट्र सरकार, केंद्रातलं ASI, आपलं राज्य पुरातत्व मिळून मिळवलेलं हे यश आहे, जे स्वाभाविक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानेच मिळालेलं आहे. आपण जो प्रश्न विचारताय तो महाराष्ट्रातील ASI अंतर्गत असलेल्या गडकिल्ल्यांना महाराष्ट्र सरकारने हा निर्णय केला आहे आणि तसा अर्ज, विनंती आणि मागणी आपण केंद्राच्या ASIला केली आहे की आपण ASI ऐवजी आमच्या राज्य पुरातत्व विभागाला हे गडकिल्ले परत करा.
आम्ही त्याचा रखरखाव, संवर्धन, जतन, मूल्यवर्धन हे आम्ही करू. तो प्रस्ताव आपण पाठवला, त्या प्रस्तावावर केंद्रात त्या ASI मध्ये आता चर्चा अंतिम स्वरूपात आहे. एवढंच आजच्या ठिकाणी मी सांगू शकेन.